नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचारी आठवा वेतन आयोग आणि महागाई भत्त्या संदर्भात आताची मोठी बातमी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात. चला, आजचे अपडेट सविस्तरपणे समजून घे. चला सुरू करूया. जर तुम्ही सरकारी कर्मचारी असाल तर ही बातमी तुमच्यासाठी आहे. वास्तविक आठवा वेतन आयोग स्थापन करण्याबाबत केंद्र सरकारने सभागृहात प्रतिक्रिया दिली आहे. या उत्तराच्या माध्यमातून सरकारने आपल्या भविष्यातील योजनेची माहिती दिली आहे. सन दोन हजार सोळामध्ये सातवा वेतन आयोगाच्या शिफारसी लागू करण्यात आल्या आहे. या शिफारसी लागू झाल्याने केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन आणि भत्त्यामध्ये मोठी वाढ झाली होती. राज्यसभेच्या खासदारांनी विचारलेल्या प्रश्नाचे राज्यसभेचे खासदार रामनाथ ठाकूर यांनी आठवा वेतन आयोगाच्या स्थापनेसंदर्भात अर्थमंत्री यांची लेखी प्रश्न विचारले होते. चार मुद्द्याचा विचार करून केंद्रीय सरकारी कर्मचारी वेतनाचा आढावा घेण्यासाठी आठवा वेतन आयोग स्थापन केला जात आहे का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. या प्रश्नाला उत्तर देताना अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी म्हणाले की असा कोणताही प्रस्ताव सरकारच्या विचाराधीन नाही. राज्यसभेच्या खासदारांनी सातवा वेतन आयोगाच्या परिच्छेद एक पॉईंट बावीसचा संदर्भ देत प्रश्न विचारले आहे. परिच्छेद एक पॉईंट बावीस पाच वर्षानंतर फिटमेंट फॅक्टरचे पुनर्वलोकन करण्याची शिफारस करतो. यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या वेतनवाढीचा मार्ग मोकळा होणार आहे. मात्र सरकार त्याची अंमलबजावणी करत नाही. दोन हजार चौदामध्ये सातवा वेतन आयोग स्थापन करण्यात आला आणि दोन हजार सोळा पासून त्याची शिफारस लागू करण्यात आल्या. आता आठवा वेतन आयोग स्थापन होण्याची चर्चा होती, पण अद्याप सरकारकडून सकारात्मक संकेत मिळालेले नाही. कर्मचारी डीएची वाट पाहत आहे. दरम्यान केंद्रीय कर्मचारी वर्षाच्या पहिल्या सहामाहीसाठी डीए अर्थात महागाई भत्त्याच्या प्रतीक्षेत आहे. पहिल्या सहामाहीसाठी म्हणजे जानेवारी ते जून या कालावधीसाठी सरकार महागाई भत्त्यात चार टक्के वाढ करू शकते असे मानले जात आहे. तसे झाल्यास केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पन्नास टक्क्यापर्यंत वाढेल. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी आठवा वेतन आयोग आणि महागाई भत्ता संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.